लाईफ गार्डांचेर इतलो टायम गेलो की सरकारचे पैसे कसे वेस्ट जातात कसे उद्वस्त जातात टुरिजमान आणि जे किकबॅक्स घेतात असे म्हणून कळटा ताजे उलोवपाक टायम कमी मेळ्ळो मंत्री भाशणां दिवंक सोदतालो पॉइंटेड क्वेश्चन उत्तर दिवंक सोदनाशि हें तुम्ही सगळ्यांनी पळयलां आणि त्याच्या खातीर हांवें हाफ एन अवर डिस्कशन या इशूचे डिमांड केला तो म्हणटलो की डिमांड्सच्या वेळ हे उमांड्स वेळा सोदतलो हांव सुरुवात करता तो एकच पॉइंट पॉइंट असो की हो मंत्री म्हजे बरोबर आशिल्लो चवदा ऑगस्ट दोन हजार चवदान जेन्ना हो इशू रोड शोज प्रमोशनल ट्युरिजम इव्हेट्स आणि ट्युरिजम ट्रेड फेअर जे सगळे करतात ताजेर एक हाडपाक हाडपरच्या उतरान एकटेबिलिटी पॅरामिटर्स आर टू बी फ्रेम हे एक्झेक्ट उतर हे बरोवून हें हे ताणे आनी आणि गुगलाचेर तुमकां मेळटा चवदा ऑगस्ट दोन हजार चवदा त्या टायमार आम्ही डिमांड केले की खूप करप्शन जाता हे रोड शो तेन्ना बाब दिलीप पर्रीकर मंत्री आशिल् व रोहन खोटो आमचे बरोबर आशिल् आणि इशू झालो त्यांना माझ्या आणि पर्रिकरा भीत खोफलाव झाले आणि पर्रिकरांना अशुरन्स दिले की प्री ऑडीट ऑफ ऑल दीज रोड शोज अँड टुरिजम इव्हेंट्स विल बी डन फ्रॉम दॅन ऑनवर्ड्स आणि तुम्हाला याद असे मागीर ताका डिफेन्स मिनिस्टर म्हणून दिल्ली गेला आता हाऊस कमिटीचे एक इन्क्वायरी जाऊची सगळे पैसे मोडले त असं म्हणून आमचा डिमांड आशिल् मिलिंद म्हाका मग वयर ताणें ते एग्री जाल्लो मागीर ताका प्रिजायडींग पॅनलातलं काढूनही उडयलो सो so, हे सगळें हांव हिस्ट्री इतल्याच खातीर सांगता कि मनोहर कियाहरभाईक फाटल्यान दवरून ताजो फोटो दवरून हो सरकार चलता चड करून बाब रोहन खोटो चलता सो म्हजो एकूच डिमांड आशिल्लो की हे एकावंटेबिलिटी पॅरामिटर म्हणटा तू करतलो व ना करतलो जाल्यार कितें करतलो ताजें उत्तर ताणें दिवंक ना म्हाका हें तुमी सगळ्यांनी पळयलां आतां इश्यू कितें किती इश्यू असो आहा की आमी डेटा मागिल्लो पांच वर्सांचो ताणें डेटा दिला चार वर्सांचो चार वर्सान ताणें सिक्स्टी थ्री क्रोड म्हणले हातून <coughs> देशानूच देश देखो किती ते खरं सांगा मार्ग देश देखो आपना देश देखो आपना देश देखो कितें तरी तातूंत ताणें ट्वेंटी नाईन पॉईंट एट फोर क्रोड्स म्हणजे ऑलमोस्ट थर्टी करोड रुपीज आमच्या देशानुच गोयंत लोकांक यो म्हणून सांगितलं पैसे मोडले तीस कोटी रुपये आणि इंटरनॅशनलचे थर्टी फोर क्रोड म्हले हातून कोविडचा लॉकडाऊन पिरियडूय आयो जे कोणत्या सरू शकता असला का आणि काय करू शकता कसे पैसे उद्वस्त ते पै स्पेना गेल्या चार वर्सां चारदा ते गेले आणि हे वर्षांचं आहात बार्सलॉना रोड शो हा स्पेनच्या एकूण टुरीस्ट ना असे म्हणून ताण उत्तर दिलं आता सांगता किती की आमका हे कोणते इमिग्रेशन आणि आमच्या भीतर कनेक्शन ना नमिग्रेशन तुझ्या बरोबर कनेक्शन ना तू कसं डबल इंजीन कित्या खाती डबल इंजीन तुझे बरे आता हे रोड शोज असे पैसे वेस्टेज जाते स्पेसिफिक हवे स्पेन सांगत तू स्पेनाक कियाक वता तू थं धंदो घालू सोदता काय किती असे विषय कर तो बेजार झाला आणि बेजार जाऊन हावे दुसरे गियर झाले दुसरे ह्यो म्हणजे हजन्सीज तातून एक तीन एजंसीचे नाव येतात जे मेजर कॉन्ट्रेक्ट्स घेतात तातून ते सरकारी जाऊय म्हणून विन्स अँड ग्राफिक्सक आज विन्स ग्राफिक्स तो खंच दिसना आज मेन दिसत म्हणजे शॉन इव्हेंट्स सीन इव्हेंट्स एस सी एन -ए शॉन इव्हेंट्स तो मेन कॉन्ट्रेक्टिंग एजंट झाला <laughs> ताजो खूप टर्नओवर गेल्या वर्षाचा साठ कोटी रुपया जाला ताका मेजर जे हे आहा ताजी सगळी इनवॉयसीस हे ते सगळे पास जातात विदाऊट सँक्शन आनी आणि तायनेन्स अप्रुवल नासतना बिलां पास जातात आनी ताका, ताका पोस्ट पेक्टो अप्रुवल मेळटात सगळे मेजर टेंडर ताका अवॉर्ड जातात फायन्स अप्रुव्हल नसता बिलां पोस्ट पेक्टो क्लिअर जाता दुसऱ्या कंपनीची बिलां आढायतात हजेच कंपनीची बिलां प्रोसेस जातात लोकसभेचे इलेक्शनाचे कोड ऑफ कंडक्टच्या पहिले दिसा ताची मेजॉरिटी पेमेंट क्लिअर जो आन कॅबिनेट ताजे पोस्ट पेक्टो दिता ही संय पडिल्ली आहा कॅबिनेटात हे झाले ताजे सो सरकारी जवय बदलला वॉशिंग मशीन गेलो आणि वॉश जावन आयलो आणि आणि आता तेच करता आणि बरे खूप पटीनी चढ करता आयकू की त्यांची रेट म्हणजे पेबॅक साठ पर्सेंटेचे पावता म्हणून म्हणजे कशें काम करतात ते म्हणून आनी तातूंत एक मजेदार इश्यू म्हणतो असो की तांणी पयशे जे मोडल्यात ते पयशे त्यांनी अशेंय मोडले की हका ॲडवटाईज कर टॅक्सिनी हातुनी किती ते बसींनी बाहेर फॉरेनार आता ते करता व हो, करना कोणा खबर आहे बसींनी घाल्या टॅक्सीनी घाल्या प्रिंट एड घालात होल्डिंग घाल्या कितले पैशाची बावीस कोटीची बावीस कोटी रुपयांची तो पैसो कसो तो पण नॅशनल गेम्स नॅशनल गेम्स म्हणजे कोणाचं इशू स्पोर्ट्स डिपार्टमेंटाचं टुरिझम प्रमोट करत तो गेलाकडे नोटींग आहात जे फायनॅन्स डिपार्टमेंट म्हणतात की टुरिझमकडे लागत ना म्हणून हे प्रमोट करप इन्फॉर्मेशन डिपार्टमेंटान म्हणून इतल्या असून पसून फायनान्स मिनिस्टर आता जो मुख्यमंत्री ते ओवररूल करता आणि फायनान्स इन्फॉर्मेशन पैसे मोडटा आणि टुरिझम पैसे मोडटा इन्फॉर्मेशन ज्या ते मेन काम आशिले ते मोडटा तीन कोटी साठ लाख नॅशनल गेम्स प्रमोट करतात आणि टुरिझम म्हटलं चार कोटी तू म्हाका सांग एक टुरिस्ट तुम्ही पळला हे नॅशनल गेमिचे आता हांव नॅशनल गेमीचे ते रोईंग मागीर शुटिंग आशिले असे दोन तीन कडे आपयल्लो त्यांनी हांवें एक केले प्रमोट कितें चार कोटी घाले खे का हे सगळ्यांवर सो येता आनी एकावंटेबिलिटी जे आमी उदक हे उतर मागतात आनी एकावंटेबिलिटी ते दिवंक सोदन दोन हजार एकोणीसांड डॉमेस्टिक ट्युरिस्ट आशिल्ले सेवेंटी वन लॅक्स येतात ते दोन हजार तेवीसान तीस कोटी म्हणून डॉमेस्टिक टुरिस्ट आयले कितले एटी वन लेक्स लॅक्स धा लाख वाढले म्हणतात धा लाख तुझ्या खाती वाढले का धा लाख काजिनो खाती वाढले काय दहा लाख हे कोणत्या जमनी घेवपाक घेऊन काढले वाढले अरे म्हणटा तो जागो असो दिल्लीचे लोक म्हणतात इट इज अ फॉरेन कंट्री इन इंडिया वेर यू कॅन एंटर विदाऊट अ पासपोर्ट तसं विचार करून नॉर्थ इंडियेचे लोक येतात आणि ती कनेक्टिव्हिटी केल्या तुम्ही खंय प्रमोट केलं ते तुझ्या खातीर ते जाता प्रमोट पण तू पैसे मोडीत आहात दिल्ली बीएलटीएम म्हूण केले एक कोटी एकेचाळीस लाख जीआयटीएम म्हूण केले साडे पाच कोटी मग पैशाचं हे पण तू रिटर्न ऑन इन्व्हेस्टमेंट किती हा हा कायत ना पहिली हे डॉमेस्टिक एक्झिबिशनात तीस पस्तीस लाख रुपये मोडाले तीस पस्तीस लाखांचे ये बोवाळ करताले आता हांचे पाच जाल्ले आहा आणि कोण विचारपी ना सो so, असे दिसतं की मला सीएम जी कन्सल्टन्सी हाडिल्ली पण काल वॉस्टर्न कन्सल्टिंग ग्रुप म्हणतो ताका हो प्रॉब्लेम शिकपाक दिवचो की बाबा हे कसे प्रमोट करप गोय आणि हे कसे हे खातात ते बंद करप कडेन धाडचे असे हांव डिमांड करता प्रिंट आणि होल्डिंगचे बावीस कोटी म्हणजे ला, लास्ट देड वर्षान खंय आउटसईड इंडिया तुका दिसता खंय आहा म्हणून गोष्ट स्पेनाक तुम्ही चारदा गेले पाचव्या द्या हा एक टुरिस्ट म्हणला एक ना इज नॉट नेगेटींग सो हे जर पळले जर असं दिसतं की ही लूटमार चालू ते एक फेस्टिवल्स म्हणून करतात जर्मनीक फेस्टिवल केला नेदरलँडाक फेस्टिवल केला आणि सगळ्यात त्यांचे हे लुटमार चालू आंद जा सरकारान फुल डिस्कशन जाय हे बजेट सेशन बजेट सरकारचे एक साईड बाबडो मुख्यमंत्री लोन घेता दुसरी साईड पैशाचं इबाड या बशेन जाता सो हा मागतं की एक सारखी हाय लेवल इन्क्वायरी हातून जाऊची चड करून हे प्रोमोशनल इव्हेंट्सां आणि म्हजो डिमांड असो आहात की गोय प्रोमोट तुम्ही करूच नका इमर्जिंग मार्केट हे ते क्रायब्स करीपल हो। ब्रँड गोवा विल प्रोमोट इट सेल्स हे म्हणजेच नी हे टुरिझम लॉबी म्हणटा की तुमच्या आनी प्रमोशन नाकाच आम्हीच करता आमचं देव आहात सान सेंट फ्रान्सिस झेव्हियरचे एक्सपोजिशन जाता ते आले ते आपल्या खाती आले म्हणतो तूं कितें ॲक्सपोजिशन प्रमोट करतो हां आज म्हणलां की कोट्यांनी लोक योपचे म्हण जर कोट्यांनी लोक येवपाचे आहा ते टुरिझमा खातीर येतले सो कांय करनासतना हे पैसे खातात सो ते बंद करचें हें प्रोमोशन बंद करचें आणि टुरिझम इन्फ्रास्ट्रक्चराक पैसे मोडचे म्हजो डिमांड हा की बिचार गेलो तुका चेंजिंग रूम न्हांवपाक हे ना कुत्र्यांक सर्व करत ये ना यू यु आर डुईंग नथींग अबाऊट स्ट्रेडॉग्स आज स्ट्रेडॉग संकल्प प्रेस हे हाडिल्ले कॉलिंग अटेंशन इट्स व्हेरी इंपॉर्टंट इशू तो एक मंत्र्यान आनी असोच उडयलो इश्यू इशू काडलो ताजे उडयलो तसे करून जायना ते इट्स अ व्हेरी पर्टिनंट इशू आणि जे एक ताका एनिमल बर्थ कंट्रोल तो एनफोर्स जावपाक जाय पॅट्सांचेर पयली स्टेबिलायजेशन येवपाक जाय आनी अशे चार स्टेप्स जे हांवें सांगले ते जावपाक जाय म्हाका दिसता सरकार इंट्रस्टेड ना हांवें ते काल एग्जाम्पल जे दिलां की भुरग्याक जेन्ना शिकना तेन्ना तुका इंजिना मारतलो म्हण सांगतकच तसो आज आमी एसेंब्ली लायल्या होय कला अलार्म क्लॉक कसो तेन्ना ते कितें केल्ले भशेन दाखयतात हो आमचो मंत्री बरे भाशण दिता पूण मुद्द्यार येना आनी आज तांणी म्हाका दिसता टाइम चढ पेड्यार केलो एक इश्यूचे ऑल लाईफ मॅटर आय सटनली फील डेट कोणतो न्ही गोन पेवताना पण हा अर्थ असो न्ही की इतके पैसे इबाड जाता ते एक्सपोज लाईनासना उरूक जायना एसलीचे सेशन ओपोजिशनचे शें, काम असतं की एक्सपोज करप ऑन द बेसिस ऑफ फॅक्ट्स आम्ही जे सगळे इज बेस्ड ऑन फॅक्ट्स फॅक्स वीच एव्ह कम इन इज एलेक्शन कितें क्वेश्चन असले पण किरे हा सदाच एक आवाज जाल्लो आहा की टुरिजम प्रोमोट करपाक जे एजन्सी दिता ते टेंडर प्री फिक्स जाल्ले आहा हे हांवें लास्ट टायम तुका तुका याद आहा जाल्यार दोन हजार चवदान दाखयलेले की कोण कौन, कोणाक मेळपाचे आहा ते पसून हांव सांगता म्हण तुका आनी तेन्ना रोहन खावटे म्हजे बरोबर आशिल्लो थंयच्यान आतां बदल कितें जाल्या ती ताणें सांगची ते टायमार असे आशिल्लें आणि आता ते तसे ना हे ताण सांगचे कशे झालं ऑन द कॉन्ट्री जो बाहेर हांव काही कॉन्ट्रेक्टर न्ही पण जे लोकांकडून ऐकू येता ते ये का की कांय कामच करप ना पण पेबॅक आता वाढला साठ पर्सेंटाचे पावला तो आतां कोणाक वता वता ताजेर इन्क्वायरी जावची पडटली आणि बॉस्टन कन्सल्टींग ग्रुप ते म्हाका खात्री आ So you have collected all the facts and you have so do you think you got a proper reply from it? I don't I don't have a proper reply at all. That's why at the end of it I asked for a half an hour discussion with him. He said you can take it up in the demands. I am, I feel it is right, the answer is right at the moment. I'll try to bring it up on the demand. If the answer doesn't come then I'll still call for a half an hour discussion. Yes or no? The thing is the people of Goa have understood. That a sports event like national games doesn't have to be promoted by tourism. टुमोज एक्सपोजिशन ऑफ द सेंट फ्रान्सिस रेलिस ऑफ सेंट फ्रान्सिस झेव्हियर आर नॉट टू बी प्रोमोटेड बाय टुरिझम यू ोंट नीड टुरिझम टू प्रमोट इट पीपल कम हियर विथ फेथ दॅट वीस गोवा ब्रँड गोवा सेल्स ऑन इथ ओन हे स्पिरिच्युअल टुरिजम म्हणतात उत्तर काशी सगळ्या काणं बरे सांगता को, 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 um, तो पण ड्रग्स ऑफ द मेटर मिटर सगळ्यात फास्ट चालू आहात हो आणि म्हाका म्हणजे पडले की ही इज द चीफ मिनिस्टर ऑफ टुरिझम कित्याक ताजो जो कॉन्ट्रेक्टर हा जो आतां सरकारी जावय म्हणटा हांव ताका पोस्ट फेक्टो एप्रुवला मेळटा बिलांची ना तुम्ही कॅबिनेट मिनिट्स पळयात तुमकां मेळटली की कि कि कितीच पोस्ट फेटो एप्रुवला ते मनशाक मेळिल्ली आहात टुरिजम टुरिझम डायरेक्टर सामको कलाकार आहात आणि या दिसांनी फक्त चंद्रबाबू नायडूकूच डिमांड ना हांव तशें म्हणटा की आंध्राचे लोक वायट बी म्हणून पण फक्त चंद्रबाबू नायडू असं डिमांडान ना हे बी आहात ते बरे वडील घास आहात म्हणून फामाद फामद तो घास कितलो तो कित कळटलो आणि ताणे आम्ही की हांगा मोने न्ही म्हणून ताका कळपाक जाय तुम्ही एक सिक्स्टीन बी म्हणले म्हणून आन्सर जायना सिक्स्टीन बी तुमकां सगळ्यांना खबर असे सगळ्यात मोस्ट वुकल टू रिमूव सिक्स्टीन बी विच वॉज मूव बाय मी ओन हावूच सिक्स्टीन बी इंट्रोड्यूस करपी आनी सिक्स्टीन बी देवय म्हूण म्हणून सांगी हाऊच या असेम्ब्लीत कियांनी त्याचा इबाड केला आमी केल्ल्यो बत्तीस केसी म्हजे मागीर जो आयलो ताणें के साडे सात हजार आठशे केसीस आनी आतां ते नवे फॉर्मान चालू आहा आनी विश्वजीत राणेन सिक्स्टीन बी कित्याक के बंद केले ते ताका विचारा तुका आनी कोणाचो डिमांड नाशिल्लो नाशि कळत नाही टोटली वीव आज फॉर फोर इयर्स सो टोटली फिगर ऑफ सिक्स्टी थ्री क्रोड इन्क्लुड्स ट्वेंटी इव्हेंट्स नॅशनल प्रोमोशन्स एन्ड थर्टी फोर क्रोडर्स ऑन इंटरनॅशनल प्रोमोशन ते सेपरेट हे भारूच सगळे कॉन्ट्रेक्टर सेपरेट रे आणि ते आता प्रिंटिंग आहे तुम्ही म्हणतात हे सेपरेट ते सेपरेट तुम्ही मागतले कारण ते कळते का ना बाहेर ते पळचत नाही ते अडून फोटो मारून दाखवले तुका फोटोशॉप ते दाखवले ही बस कझाकिस्ताना का असा ही बस पेन स्पेना का हा आणि तू मान पाहिजे ना तू स्पेना कोच पडलो सोदपाक हे किद्याक करप हे हा किती म्हणता अरे हे पैसे करचे पहिली तुम्ही सारखे पहिली इन्फ्रास्ट्रक्चर स्ट्रॉंग करा कुत्रे बिचार येऊन आमक घास मारचे ना हे पळया पहिली चेंजिंग रूम बरे बरे गार्ड टावर्स दोला बरे लाइफ गार्ड दोला गोवा वील प्रमोट मे बरे रस्ते वापरून पैसे खाऊक सोदतात हे वाईट दिसता चढ वयट दिसत इतल्या खात मनीस जो आज मंत्री आहात जग पळला जग पळोवनूय बी असे जाल्यार आय थिंक दर इज समथींग इनहेरंटली रॉंग वॉशिंग मशीन वसपचे कारण थोडे थोडे क्लियर जायत राहणार

बिबट्याक तुझ्या इस्कॉलात धडयता येतात न्यू एज्युकेशन पॉलिसी घ्या आणि बाबा भी, भी हा येऊ नका म्हणून गावात हे सांगू येतात एक न्यू एज्युकेशन पॉलिसी आनी आणि त्यांना शिकतले फावंडेशनल कोर्स सांगताले की गांवांत तू येवप ना अशें बिबट्याक शिकतो तू बिबटो येऊन येतो किंवा तुम्ही रावन जाग्यावर काबार केला सोल्युशन देम फोर पॉइंट्स फर्स्ट वन इज दॅट स्ट्रेट डॉगाचो इश्यू जो आसा हो इश्यू जाता कित्या खातीर कित्याक एनिमल बर्थ कंट्रोल जे पंचायत आनी म्युन्सिपाल्टी कर म्हणतात ते एनिमल बर्थ कंट्रोल ते एनफोर्स करना करणार फातोर्डा हांवें एक ऑल डॉग्स बेटर म्हणून एक कॅम्प केल्लो विच वॉज डन बाय वर्ल्ड व्हाईड वेटर्नरी सर्विसीस एंड मिशन रेबीज हो दोन म्हयने कॅम्प चल्लो हे दोन म्हयन्यान टू थावजंड फाय हंड्रेड नायन्टी थ्री डॉग्स आमी स्टेबिलाईज केले हो कॅम्प कंप्लीटली स्पॉन्सर केल्लो गिव्ह गोवा डॉग्स म्हणून एक बाय शिवानी मातूर म्हणटा ती एक व्हडली कॉमेडियन पण कॉमेडियन शो बी आलो बरोबर ताजी बायल ती बी सो तिने रवींद्र भवन छी जो मरे इट वॉज इन एड ऑफ स सेम थिंग सो ताणी दोन महिने मुख्यमंत्र्यांना ताणी येऊ ना सो so, एबीसी प्रोग्राम म्हणजे एनिमल बर्थ कंट्रोल प्रोग्राम इज नॉट टेकिंग ऑफ बिकॉज लोकल बॉडीज आर नॉट इंटरेस्टेड आता निलकंठ हळदनकरांढ आणि सांगले हे काम म्हणजे नी हे काम पंचायती म्युन्सिपाल्टिटीचे तांचे ते आय नॉट इंटरेस्टेड एक कडेन प्रिमायसीस नासता नसतात कडेन लँड नसता स्टरिलायझेशन कॅम्प हो मेन प्रॉब्लेम आसा सो पहिला स्टेप तो पॅड्स जी आहात तुजी ओन पॅड्स ती पहिली स्टरिलायज कर खूब कडेन असे जाता की तुजो मेल पॅट तू कापास करना स्टरिलाईज करना वेल्या भरगी जातात भुगी काढून तू तरी वचून सोडटा तो एक प्रॉब्लेम सुरवात जाता दुसरो सरकारन एनजीओ अपॉइंट करचे म्हणटा पंचायतीन आणि म्युन्सिपल्टिटीन नी पंचायती आणि हो इश्यू सॉल्व करू शकना म्हणून बाब संकल्प हो इशू असेम्ब्लीत हाडला आता आम्ही ताका उत्तर न्ही एसंब्लीत सोल्युशन जाय ते काढून आम्ही परदे पंचायतीचे घालता पंचायतीज अ स्मॉलर बॉडी एज कम्पेर्ड टू द लेजिस्लेटिव्ह असेंब्ली सो सोल्युशन किती आसपे तुम्ही एनजीओ अपॉइंट करा आणि एनजीओचे क्वालिफिकेशन ताणी घाला एलिजिबिलिटी घाला की तांना पाच वर्षा जाय म्हणून तीन वर्सां तीन वर्सांकडे आता नवीन दर कोण भरगी आयली आज खूप कॉन्शियसनेस जी आता राखचे स्ट्रीट एनिमला रखचे खूप झालं सपोज अ न्यू ग्रुप कम्सअप तीन रजिस्ट्रेशन रेजिस्ट्रेशन असे किती लेट डेम डू इट सो ते मी क्रायटेरिया कर करू तिसरे एक लँड लँडलाईन नंबर व्हॉट्सअप नंबर दोन जे तुका डेंजरस दिसता दे कॅन ऑल्सो बी डेल्ट बी सो समडी एस टू सेम दिसा सो असे तो प्रॉब्लेम सॉल्व जो शकता पण ताका कॉप्रिएसिव्ह सोल्युशन जाय आज म्हाका दिसता कॉलिंग आमकां सोल्युशन मेळूंक ना आमी तो इश्यू डिमांड्सांक वचो पडतो आणि संकल्प बांगोडकरांडूक काढल्यावरच सोल्यूशन येतं थँक्यू